हाय हॅलो, मी दीपाली. माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. चला तर मग आज आम्ही आलो आहे गुढे पाचगणीला. अतिशय सुंदर असं हे ठिकाण आहे आपल्याला फिरण्यासाठी. तुम्ही पाहू शकता अगदी छोटे छोटे धबधबे आले आहेत इथे पावसामुळे. हे पवनचक्क्या पण आहेत. अगदी वातावरण थंड आहे, मस्त. आपल्याला फिरण्यासाठी असं खूप छान असं ठिकाण आहे. आपण इथं वनभोजनही करू शकतो. अतिशय सुंदर असं हे ठिकाण आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी मिनी महाबळेश्वरच म्हटलं जातं. हवा खूप आहे त्यामुळे हवेचा आवाज येतो इथं. अतिशय निसर्गरम्य असं हे ठिकाण आहे. अगदी छोटी छोटी फुलं आली आहेत, पाहू शकता तुम्ही. अगदी ही फुलं आपल्याला आपल्याला कास पठारावर जशी असतात तशाच पद्धतीची ही फुलं आली आहेत. किती छान मस्त असं अशा प्रकारे छोटे छोटे धबधबे इथं झालं आहेत. हे बघा, पवनचक्क्या मोठ्या मोठ्या आहेत आणि खूप लांबपर्यंत पवनचक्क्या आहेत. ठिकठिकाणी जवळपास अशा खूप पर्यटक इथे येतात पाहायला. हे पाहू शकता. हे थांब जरा. अशा पद्धतीच्या या पवनचक्क्या इकडे आहेत. अगदी सुंदर अशी, जशी जणू काय आपण पिक्चरमध्ये किंवा मालिकेत फुलं वगैरे बघतो, डोंगर वगैरे बघतो, दऱ्या, अशा पद्धतीची अशी छान अशी फुलं आली आहेत. अगदी आपल्या का सातारच्या जवळपास जसं कास पठार आहे, अगदी तशीच ही लांबपर्यंत फुलं. अशी ही मोठी मोठी झाडं आहेत. हवा इथं खूप आहे त्यामुळे कदाचित माझा आवाज तुम्हाला येऊ शकत नसेल. अशा डोंगराच्या रांगा आहेत ओळीनं, एका पाठोपाठ एक, एका एका पाठोपाठ एक अशा. त्या पलीकडच्या डोंगरावरतीही आपल्याला पवनचक्क्या दिसत आहेत, त्याही खूप सुंदर आहेत. या पवनचक्क्यांचा तर आवाज खूप येतो. ही फुलं तर तुम्हाला सगळीकडे उमललेली दिसतील.
अगदी लांबपर्यंत उमललेली आहेत ही फुलं. आपल्याला इथं फोटो वगैरे काढायचे असतील किंवा आपल्याला फिरायला यायचं असेल, वनभोजन करायचं असेल, <clears throat> असं छोटीशी सुट्टीचा घालवायची कुठं असेल तर हा ठिकाण आपल्याला हे ठिकाण खूप छान आहे. अतिशय सुंदर असा व्ह्यू येतो इथं. इथे जवळच एक स्वामी समर्थांचा मठ पण आहे, तोही खूप छान आहे. आम्ही खरं तर मठात म्हणजे स्वामी समर्थांच्या मठातच भेटण्यासाठी आलो होतो, पण त्याच लोकांनी आम्हाला इथलं जरा सांगितलं की खूप छान पर्यटन स्थळ आहे, खूप लांबून लांबून लोक येतात, तुम्ही एकदा जाऊन या, म्हणून आम्ही इथं सर्वजण आलो. आणि माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा, शेअर पण करा. हे सर्व सुंदर असे ठिकाण आपल्याला गावाकडेच भेटतं बरं का. आपल्याला पुण्याला, मुंबईला, कुठेही अशा शहरात आपल्याला निसर्गरम्य ठिकाण पाहू शकत नाही आपण. एवढं छान असं वारं, अतिशय सुंदर. ही अशी काटेरी झाडं पाहिलीत का तुम्ही? ही अशी फक्त डोंगरातच येतात बरं का, हे अशी काटेरी झाडं. हे काटेरी झाड आहे. या झाडाचं खाल्लं जातं. काटे असतात, काटे काढून टाकायचे. लहानपणी खायचो. हे असे छोटे छोटे धबधबे. आणि इकडं गुढे पाचगणीला खूप जास्त पाऊस असतो आपल्या प्रमाणात. आम्ही कराडवरून खास इथली फुलं, इथला निसर्ग, इथलं सर्व गोष्टी पाहण्यासाठी आलोय. हे बघा किती छान छान अशी फुलं उमललीत, अगदी छोटी छोटी अशी, अगदी आपल्या कास पठारासारखीच. आणि ही वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत बरं का. इथे बघा, हे पाहू शकता तुम्ही, हा वेगळा प्रकार आहे फुलाचा, हा वेगळा प्रकार आहे. अजून बऱ्याच प्रकारची फुलं इथं आहेत. हे आमच्या मुलींचा फोटो काढायचं चालू आहे. अतिशय सुंदर असं ठिकाण आहे. तुम्हाला जर कधी यायचं झालं तर नक्की या.
चला तर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा, शेअर पण करा. माझ्या चॅनलवर असे बरेचसेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. अशा सुंदर सुंदर ठिकाणी गेले की मला आवर्जून व्हिडिओ काढायची हौस आहे किंवा आवड आहे आणि तसा तो मी काढतेच. हवा खूप आहे इथं, त्यामुळे कदाचित तुम्हाला आवाज येत नसेल. माझा व्हिडिओ कसा वाटला, हे ठिकाण कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. बाय. अप्रतिम सौंदर्य, अतिशय सुंदर असा हा घाट आहे. किती छान डोंगर, मस्त असं आहे पर्यटन स्थळ. छानसं गवत आलं आहे. खूप पर्यटक इथे पाहायला आलेत. किती छान आहेत. अतिशय अप्रतिम असं आहे सौंदर्य. आपल्या जवळपासच असतं पण आपण पाहायला जाऊ शकत नाही. इथे रील बनवायची चालू आहे. तिकडे सेल्फी काढायची चालू आहे. छान मस्त.